दात पांढरे शुभ्र व मोत्यासारखे चकचकीत होऊन दाढ दुखणे, दातांतून रक्त येणे, दातांच्या नसा कमजोर होऊन दात हलणे व प्रचंड वेदना होऊन यापासून भयंकर त्रास होणे या सर्व समस्यांपासून सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
दात स्वच्छ व सुंदर दिसावे यासाठी घरगुती आणि रामबाण उपाय घेऊन आले आहे. दात हा मानवी शरीराचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो अन्न चावण्यासाठी, अन्न खाण्यासाठी याचा आपण उपयोग करतो. आपले दात स्वच्छ असावे असे प्रत्येकालाच वाटते. यासाठी दररोज ब्रश करणे हे खूप महत्त्वाचे आहे. आपण ब्रश तर दररोज करतोच, परंतु ब्रश करण्यासाठी आपण काय वापरत आहोत ज्यामुळे आपले दात स्वच्छ सुंदर तर दिसतील परंतु निरोगी देखील राहतील, म्हणजेच दातांना कीड देखील लागू नये असे जर वाटत असेल तर यासाठी आपण नक्कीच हा उपाय करू शकतात. आणि हो, याचा वापर लहान व्यक्तीपासून तर मोठ्या प्रौढ व्यक्तींपर्यंत देखील सर्वांनी केला तरी देखील खूप चांगला रिझल्ट आपल्याला यापासून मिळणार आहे. तर यासाठी आपण इथे त्रिफळा पावडर घेतली आहे. त्रिफळा पावडर म्हणजेच आवळा, बेहडा आणि हिरडा या तीनही वनस्पतींची तयार करून घेतलेली पावडर असते. ही पावडर आपण हे तीनही वनस्पती जे आहेत हे आणून देखील घरी तयार करू शकतो किंवा मार्केटमध्ये देखील ही पावडर मिळते. तर याप्रमाणे एक चमचा पावडर घेऊन यात अर्धा चमचा भरून हळद पावडर टाकायची आहे. हळद पावडर यासाठी घरची हळद पावडर वापरा, म्हणजे याचा आपल्याला छान रिझल्ट येतो. आणि याची छान पेस्ट तयार व्हायला हवी इतपत यामध्ये आपण तेल टाकायचे आहे. हे तेल आपण मोहरीचे घेतले आहे, म्हणजेच सरसोचे तेल. हे याप्रमाणे छान मिक्स करून घ्या. आणि तुम्ही ही जी पावडर आहे ना, या दोन्हीही पावडर छान मिक्स करून एका बॉटलमध्ये भरून ठेवा. ज्या वेळेस हवे त्यावेळेस यामध्ये ऑइल टाकून दररोज सकाळी व संध्याकाळी दोन वेळेस जर तुम्ही या पेस्टने ब्रश केले ना तर यामुळे दातांच्या कुठल्याही समस्या असो या सर्व समस्या निघून जातील व दात अगदी चकचकीत सुंदर व मोत्यासारखे पांढरे शुभ्र दिसणार आहेत. इतका छान रिझल्ट याचा येतो. आणि हो, यामुळे दाढदुखीच्या समस्या असतील किंवा ज्या नसा कमजोर झालेल्या असतील, यामुळे दात हलत असतील, त्रास होत असेल, रक्त येत असेल तर या समस्या देखील सहजतेने निघून जातात आणि वारंवार या समस्यांना आपल्याला सामोरे देखील जावे लागत नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून मिळतो. आणि आपण आपल्या ब्रशने देखील याचा वापर करू शकतो किंवा याप्रमाणे बोटावर घेऊन देखील तुम्ही घासून घेतले दात तरी देखील चालेल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.